मित्रांनो, जगात काही अशी लोकं आहेत की ज्यांच्याशी जशास तसं वागल्याशिवाय त्यांची अक्कल ठिकाणावर येत नाही. अशा लोकांना शांततेत सांगून समजत नाही, त्यांच्यासाठी वाकड्यातच शिरावं लागतं. सध्या असाच एक व्हिडिओ समोर आलाय. तो व्हिडिओ पूर्ण पाहण्याआधी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसतंय की एकाच रस्त्यावर दोन गाड्या समोरासमोर येतात. रस्ता छोटा असल्याने या गाड्या एकमेकांना पास करू शकत नव्हत्या. बिचारा जेसीबी ड्रायव्हर कार छोटी असल्याने त्या कारवाल्याला रिव्हर्स घ्यायला सांगतो, परंतु कारवाला देखील आकडू असतो. तो जेसीबी ड्रायव्हरलाच मागे घ्यायला सांगतो. ते कारमधील दोन व्यक्ती जेसीबी ड्रायव्हरला धमकावत मारहाण करतात आणि ही सर्व घटना बाजूलाच उभ्या असलेल्या कारमधील एका व्यक्तीच्या मोबाईलच्या कॅमेऱ्यामध्ये कैद होत असतं. कॅमेरा धरलेला व्यक्ती कारमधून उतरून त्या दोन व्यक्तींना शांत करण्याचा प्रयत्न करतो, मात्र ते दोन व्यक्ती बाजूच्या कारवाल्याला देखील धमकवतात. अशातच जेसीबी ड्रायव्हरचा रागाचा पारा चढलेला असतो. ज्यावेळेस ते दोन व्यक्ती जेसीबीवरून उतरतात त्यावेळेस मात्र जेसीबी ड्रायव्हर त्यांना चांगलीच अद्दल घडवतो. तो जेसीबी ड्रायव्हर रागाने आपल्या जेसीबीच्या सहाय्याने त्या कारची वाटच लावतो. तो पूर्णपणे या कारला नेस्तनाबूत करतो. यानंतर मात्र त्या दोन व्यक्तींकडे पश्चातापाशिवाय पर्याय नसतो. व्हिडिओ पाहून तुम्हाला काय वाटतं, जेसीबी ड्रायव्हरने योग्य केले की नाही, कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.